कामगार एकजुटीचा. अरे हम सब, अरे हम सब, हमारी युनियन, हमारी युनियन. खाजगीकरण, फ्रँचायझीकरण, फ्रँचायझीकरण, रिस्ट्रक्चरिंग. पेन्शन लागू झालीच पाहिजे, पेन्शन लागू झालीच पाहिजे.
अरे हम सब, अरे हम सब, आवाज येणार पाहिजे. अरे हम सब, अरे हम खाजगीकरण, आत्मनिर्भर खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, अरे खाजगीकरण, हम सब, अरे हम सब.
काय मागण्या आहेत? आंदोलन सुरू आहे.
महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या महाराष्ट्रातील तीन प्रमुख वीज कंपन्यांमधील शेकडो म्हणण्यापेक्षा लाखो कर्मचारी आजपासून 3 दिवसाच्या लाक्षणिक संपावर आहेत. त्याचं प्रमुख कारण म्हणजे या तिन्ही वीज कंपन्यांमध्ये होऊ घातलेलं खाजगीकरण, महावितरणमध्ये सबस्टेशनच्या बांधणी आणि ऑपरेशनच्या माध्यमातून होत असलेलं, त्याच्यानंतर समांतर वीज परवान्याच्या माध्यमातून होत असलेलं, तसेच महापारेषणमध्ये TBCBच्या माध्यमातून उपकेंद्र बांधणी आणि ऑपरेशनच्या माध्यमातून, तसेच महानिर्मितीमध्ये जे स्मॉल म्हणजे छोटे उपकेंद्र आहेत महानिर्मितीचे, ते पण खाजगी कंपन्यांना चालवण्यास देणं, अशा प्रकारचं खाजगीकरण या सरकार आणि प्रशासनातर्फे चालवण्यात आलेलं आहे. आणि याच्यातून कर्मचारी आणि ग्राहकाचंसुद्धा अतोनात नुकसान होणार आहे. त्यामुळे ग्राहक हित जपण्यासाठी महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपन्यातील सर्व जवळजवळ 95% कर्मचारी म्हणण्यापेक्षा 100% कर्मचारी आज 3 दिवसाच्या लाक्षणिक संपावर उतरलेले आहेत. धन्यवाद.